आता निवडणूक झालेली आहे, आपली तर मज्जा मज्जा आहे.
अरे आपली कशाची मजा, मजा तर आमदार होणाराची.
करायची कधी असते का? आमदार तर आमचे साहेब होणार.
अरे तुमच्या साहेबाला धुता तरी येते का? आणि म्हणतो आमदार आमचे साहेब होणार.
पण त्या गावात काय बोलतो, तोंड फोडील.
अरे तुम्ही कशाला भांडणे करायला लागले? तुम्ही दोघं तर मित्र आहात.
मित्र मित्र गेला खड्ड्यात, आमदार तर आमचे साहेब होणार.
अरे जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा एखादा आमदार येत असते का? तेव्हा धावून येणारा आपला मित्रच असते.
अरे ते सांगू नको, चल आमदार तर आमचे साहेब होणार.
अरे बस झालं, एवढं बघू नको, चाल चाल बस.
नमस्कार मंडळी, मी अर्धवटराव कुतूर मारे.
साहेब कुतूर मारे नाही हो, कुत्रा मारे म्हणा, कुत्रा मारे.
अरे हो हो, तेच तेच. तर मंडळी, मी या वर्षी वाशिम मध्ये आमदारकीसाठी उभा आहे, तर तुम्ही सर्वजण मंडळी मलाच मत द्या. मी जर निवडून आलो तर सर्वांच्या घरी दारूची पाईपलाईन करील.
साहेब दारूची पाईपलाईन नाही हो, पाण्याची म्हणा, पाण्याची.
हो हो, सर्वांच्या घरी पाण्याची पाईपलाईन करील. मी जर आमदार बनलो तर सर्वांच्या घरी तीन तीन नळ लावील.
साहेब तीन तीन नळ कशासाठी?
अरे ज्याला थंड पाण्याने आंघोळ करायची तो थंड पाण्याच्या नळाखाली बसेल, ज्याला गरम पाण्याने आंघोळ करायची तो गरम पाण्याच्या नळाखाली बसेल.
आणि साहेब तिसरा नळ कशासाठी?
अरे नालायका, ज्याला आंघोळ नसेल करायची त्याचं काय, तो तिसऱ्या नळाखाली बसेल. तर मंडळी, माझी निशाणी आहे कुत्रा कुत्रा कुत्रा.
हो मंडळी, तुम्ही या कुत्र्यालाच मत द्या.
नालायका, मला कुत्रा म्हणतोस?
हा साहेब तुम्हाला नाही हो, आपली निशाणी आहे कुत्रा.
बर बर.
देणार आम्ही, कामाची आमच्या पावती बघून जनता देणार आम्ही. कामाची आमच्या पावती बघून जनता देणार आम्ही, कामाची आमच्या पावती बघून जनता देणार आम्ही. अरे होऊ द्या फक्त.
नमस्कार मंडळी, मी चिमणराव.
आमच्या चिमणराव म्हणजे एकदम गेलेला माणूस.
नाम्या काय म्हणतोस मूर्खा?
अहो साहेब, ते ना म्हणतो एकदा विधानसभेत गेलेला.
हो बरोबर आहे, एकदा विधानसभेत गेलेला, बरोबर आहे. आणि आता मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, वाशिमचा आमदार म्हणून पुन्हा येईल. तर तुम्ही सर्वजण मलाच मत द्या. माझी निशाणी आहे गाढव गाढव गाढव.
हो मंडळी, हो, तुम्ही गाढवालाच मत द्या.
तुम्ही जर मला आमदार केले तर मी तुमच्या सर्वांना 5-5 गाढव देईन. तुम्ही त्याचा कुठे बी वापर करू शकता. वाशिमला पण जाऊ शकता, बाजाराला पण जाऊ शकता, इतकंच नव्हे तर मुलगी बघायला पण जाऊ शकता. आणि तुम्हाला कोणताच पोलिसवाला पकडणार नाही. आणि पकडला तर या चिमणरावाला फोन करायचा.
चिमणरावाचा फोन 24 तास बंद असतो.
म्हणून तर मंडळी, मला जर आमदार केले तर मी तुमच्या गावात पूल बांधून देईन.
साहेब, आपल्या गावात पूल बनवायला नदीच नाही.
त्याची काही काळजी करू नका, सगळ्यांच्या घरी नदी आणून देईन.
साहेब, लोक येड्यात काढतील हो, येड्यात.
मूर्खा, तू साहेब आहेस का मी?
वर साहेब तुम्हीच हो, तुम्ही.
म्हणून सांगतो कोणाचं बी खा मटण पण गाढवाचाच दाबा बटन. म्हणून सांगतो कोणाचं बी खा मटण पण गाढवाचाच दाबा बटन. नाम्या हा कोण रे?
साहेब, आपल्या विरोधात उभा आहे.
हेच का तो? याच्या तर चारी मुंड्या चितच करतो.
अरे जा, तू काय माझ्या चारी मुंड्या चित करतो, मीच तुझ्या चारी मुंड्या चित करतो.
गोळा तर आपलाच होणार.
गुलाल तर आमचाच उडणार.
बघू कोणाचा उडतोय ते.
बघू बघू.
येऊन येऊन येणार कोण?
चिमणराव शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
चिमणराव शिवाय आहेच कोण?
असा कसा येत नाही?
असा कसा येत नाही?
अर्धा राव आल्याशिवाय राहत नाही.
असा कसा येत नाही?
अर्धा राव आल्याशिवाय राहत नाही.
बघू.
अरे बघूच.
समोर या, समोर.
घ्या साहेब नारळ आणि करा प्रचाराची सुरुवात.
नमस्कार मंडळी, मी सत्यवान. मी आता विधानसभा निवडणुकीमध्ये वाशिम आमदारसाठी उभा आहे. आज आपण बघितलं तर वाशिममध्ये अनेक समस्या आहेत. वाशिमची जनता त्रस्त आहे. वाशिमला पिण्यायोग्य पाणी नाही, त्यामुळे रोगराई वाढून राहिली. चांगले रस्ते नाहीत, खड्डे पडलेले आहेत. त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून द्या. माझी निशाणी आहे पुस्तक, पुस्तक, पुस्तक.
मंडळी, तुम्ही या पुस्तक निशाणीलाच मत द्या.
मी जर आमदार झालो तर या वाशिमचा सर्वपूर्व विकास करून शेतमालाला चांगला भाव देईन, रोजगार देईन आणि सर्व समस्या सोडवीन. तेव्हा तुम्ही पुस्तक या निशाणी समोरील बटन दाबा. तुम्हाला वाशिमचे रस्ते चकाचक पाहिजे असतील तर. आणि हो मंडळी, विरोधी पैसे देऊन तुमचे मत विकत घेण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही तुमचे मत विकू नका, तुमचे मत विकासाला द्या. तुम्हाला वाशिमचा विकास करायचा असेल तर
पुस्तक या निशाणीलाच मत द्या.
तुम्हाला शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव पाहिजे असेल तर,
सत्यवानरावालाच मत द्या.
तुम्हाला बेरोजगारांना रोजगार हवा असेल तर,
पुस्तक या निशाणीलाच मत द्या.
एवढंच नाही तर मोफत शिक्षण पाहिजे असेल तर,
सत्यवानरावालाच मत द्या.
आणि हो मंडळी, विरोधी पैसे देऊन तुमचे मत विकत घेण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही तुमचे मत विकू नका, तुमचे मत विकासाला द्या.
आता मतदानाची शेवटची रात्र.
नमस्कार बाबूराव,
नमस्कार नमस्कार.
कसं आहे मग पीक पाणी?
चांगला आहे.
मग किती मात आहेत तुमच्या घरात?
तीन आहे.
नाम्या दे बाबूरावले 3000.
1 1 2 3. हे घ्या बाबूराव 3000 आणि बटन कुत्र्याचाच दाबा.
निशाणी लक्षात असू दे बाबूराव. नमस्कार शांताबाई.
नमस्कार.
मग कसे आहे स्वयंपाक पाणी? झालं का स्वयंपाक पाणी?
हो ना बापू, झाला स्वयंपाक.
मग किती मत आहेत तुमच्या घरात?
2.
नाम्या दे गाईले 2000. नाम्या द्यायले 2000.
1 2 हे घ्या 2000 शांताबाई आणि बटन कुत्र्याचाच दाबा.
हो ना बापू, बटन कुत्र्याचं दाबतो.
नमस्कार मीराबाई,
नमस्कार.
कशी आहे तब्येत?
चांगली आहे.
मग किती मत आहेत तुमच्या घरात?
4.
नाम्या दे मीराबाईले 4000.
1 2 3 4 हे घ्या मीराबाई 4000 आणि बटन कुत्र्याचाच दाबा.
हो.
बाई निशाणी लक्षात असू द्या.
हो.
चिमणरावांचा विजय असो. चिमणरावांचा, चिमणरावांचा.
विजय असो, विजय असो.
राम राम श्यामभाऊ.
हो राम राम.
काय म्हणतात म्हशी दूध चांगलं देतात ना?
हो देतात.
काय मग किती आपल्या घरात मत?
4.
धोंड्या दे दे श्यामभाऊले 4000.
1 2 3 4 हे घ्या गणपतराव 3 श्यामभाऊ 3 4000 आणि बटन गाढवाचाच दाबा.
निशाणी लक्षात असू द्या श्यामभाऊ. नमस्कार गणपतराव.
नमस्कार.
काय म्हणते दुकान?
दुकान चांगली चालते.
काय समस्या?
काही नाही.
किती आपल्या घरात मत?
5.
धोंड्या दे गणपतरावले 5000.
1 2 3 4 हे घ्या गणपतराव 5000 आणि बटन गाढवाचाच दाबा.
निशाणी लक्षात असू द्या गणपतराव.
हो हो.
नमस्कार गंगूबाई. काही समस्या? चांगली चालते ना मशीन? किती आपल्या घरात मत?
3.
धोंड्या दे गंगूबाई 3000.
1 2 3 हे घ्या गंगूबाई 3000 आणि बटन गाढवाचाच दाबा.
निशाणी लक्षात असू द्या गंगूबाई.
नाव काय?
बाबूराव.
जा पुढे जा आणि शाई लावा.
हात पुढे करा. हे घ्या जा बटन दाबा.
नाव काय? जा पुढे जा आणि शाई लावा.
डावा हात पुढे करा. हे घ्या जा बटन दाबा.
नाव काय?
मीराबाई.
जा पुढे जा आणि शाई लावा.
डावा हात पुढे करा. हे घ्या जा बटन दाबा.
नाव काय?
गंगूबाई.
पुढे जा आणि शाई लावा.
जा बटन दाबा.
नाव काय?
श्यामभाऊ.
जा पुढे जा आणि शाई लावा.
जा बटन दाबा.
नाव काय? जा पुढे जा आणि शाई लावा.
जा बटन दाबा.
अशा प्रकारे मतदान झालेलं आहे. या मतदानाचा रिझल्ट उद्या लागेल. तर काल झालेल्या मतदानामध्ये चुरशीच्या लढाईमध्ये सत्यवानराव यांचा 2000 मतांनी विजय झालेला आहे.
नमस्कार मंडळी, मी सत्यवान. मी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाशिम आमदार मधून निवडून आलो. हा विजय माझा नाही, हा विजय तुमच्या सर्व जनतेचा आहे. जो विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवून मला निवडून दिला, तोच विश्वास मी कायमस्वरूपी ठेवून तुमचे काम करील. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार चिमणराव, किती पैसा वाटला निवडणूक मध्ये?
खूप पैसा वाटला.
तरी निवडून आले का?
नाही.
मग याच्यातून लक्षात काय येते की निवडणूक मध्ये पैसाच महत्वाचा नसतो, तर या जनतेचे काम पण करावं लागतात, या जनतेचा विकास करावा लागतो, या जनतेसाठी काम करावं लागतात.
हो, बरोबर आहे. आणि या जनतेच्या दुःखात सहभागी व्हावं लागते, तेव्हाच ही जनता आपल्याला मत देते.
तर आतापासूनच चला आपण सुरुवात करू कामाले, तेव्हा जाऊन पुढे जाऊन आपल्याला ही जनता मत देईल, तेव्हा आपण निवडून येईल.
चला चला, आतापासूनच कामाला लागू.
येतो मग मंडळी, काम कराय.
धन्यवाद.
अशा प्रकारे या विद्यार्थ्याने रणधुमाळी हे नाटक आपल्या समोर सादर केलं.